स्त्री सक्षम होण्यासाठी तिला पाठबळ देणं गरजेचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून हजारो स्त्रिया छोटे मोठे उद्योग व्यवसाय करीत आहेत. त्यांना योग्य बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी आपण अनेक वर्षापासून प्रयत्न करीत आहे. आता मात्र थांबणार नाही. महिलांना बाजारपेठ उपलब्ध करून देणार हा माझा निर्धार आहे, अशी ग्वाही श्रीमंत मधुरिमाराजे छत्रपती यांनी दिली. स्त्री शक्ती सन्मान सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. विजयमाला फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रियांका साळोखे, कार्याध्यक्षा शीतल गायकवाड, सदस्य आशा खराडे यांना स्त्री शक्ती सन्मान पुरस्काराने गौरविण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पत्रकार एकनाथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाजीराव नाईक, पाचगावचे सरपंच संग्राम पाटील, बी न्यूजचे बातमीदार प्रमोद वनगुत्ते, धीरज रोकडे आदी उपस्थित होते. कोल्हापुरातील सामाजिक कार्यकर्त्या पूनम सुळगावकर यांनी स्त्री शक्ती सन्मान सोहळा दोन हजार चोवीसचे आयोजन केले होते. सुरुवातीस श्रीमंत मधुरिमाराजे छत्रपती यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून तसेच शिवकन्या तनिष्का यादव हिच्या शिवगर्जना पोवाड्याने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या आदर्श महिलांना स्त्री शक्ती सन्मान पुरस्काराने गौरविण्यात आले. श्रीमंत मधुरिमाराजे छत्रपती यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त महिलांचा गौरव करण्यात आला. विजयमाला फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रियांका साळुखे यांनी अल्पावधीमध्ये चांगल्या प्रकारे सामाजिक कार्य सुरू केले आहे. त्यांच्या फाउंडेशनमधील पदाधिकारी शीतल गायकवाड, आशा खराडे यांचे देखील कार्य कौतुकास्पद असल्याने या तिघींना स्त्री शक्ती सन्मान पुरस्काराने श्रीमंत मधुरिमाराजे छत्रपती यांच्या हस्ते गौरविण्यात आले. विजयमाला फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या सन्मानाने सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. दरम्यान कार्यक्रमामध्ये खेळ पैठणीचा शो घेण्यात आला. निवेदक मदन पलंगे यांनी भन्नाट खेळ घेतले. तळ्यात मळ्यात खेळामध्ये अखेर पुरस्कार प्राप्त महिला आशा खराडे या द्वारकादास श्यामकुमार यांच्या मानाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या. मान्यवरांच्या हस्ते त्यांना पैठणी बहाल करण्यात आली.